माननीय आमदार अमित विलासरावजी देशमुख साहेबांचा विजय निश्चित करण्यासाठी आले त्या ठिकाणी. बांधवांनो, गेल्या अनेक वर्षापासून आम्ही आंबेडकरी चळवळीमध्ये काम करत होतो, पण एक अस्वस्थता होती या देशामध्ये. बाबासाहेबांच्या संविधानाची मूल्य या देशामध्ये तुडवण्याचं काम होत होतं. एक बाबासाहेबाचा वैचारिक वारसदार म्हणून माझं मन अस्वस्थ होतं की बाबासाहेबांचं संविधान धोक्यात असताना एक आंबेडकरवादी तरुण म्हणून माझी काय भूमिका असावी. आमच्या अनेक नेत्यांनी संविधान वाचवण्यासाठी लढे उभे केले, काही साहित्यिकांनी उभे केले, काही विचारवंतांनी केले, परंतु खऱ्या अर्थानं बाबासाहेबांनी जी संसदीय लोकशाही या देशाला दिली, त्या संसदीय लोकशाहीमध्ये खरा जर आपल्याला लढा कुठं द्यावा लागत असेल तर लोकसभे आणि राज्यसभेमध्ये द्यावा लागेल, आणि तो लढा या देशामध्ये काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून दिला जात आहे. म्हणून एक राष्ट्रीय स्तरावरचं नेतृत्व आपल्याला जर या ठिकाणी बघायचं असेल तर काँग्रेसशिवाय या या देशातल्या आदिवासी ओबीसी अल्पसंख्याक माणसांना पर्याय नाही. म्हणून आम्ही काँग्रेस पक्षात प्रवेश केला कुठली अपेक्षा न ठेवता, आणि या ठिकाणी अभिमानानं सांगतो, असा नेता निवडला ज्या नेत्याचं कॉलर व्हाईट आहे आणि ज्या नेत्याचा कॉलर टाईट आहे. म्हणून अशा नेतृत्वाखाली काम करत असताना या भागातल्या दलित भटक्या माणसाच्या व्यथा आणि वेदनांना आपल्याला जर खऱ्या अर्थानं चालना द्यायची असेल, त्याला विकासाच्या वाटेवर जर द्यायचं असेल, तर या ठिकाणी लातूर जिल्ह्याचं ज्यांनी नेतृत्व केलं, लातूर जिल्ह्याचा राजकीय सामाजिक परीघ ज्यांच्याशिवाय पूर्ण होऊ शकत नाही, ते दिवंगत नेते आदरणीय विलासरावजी देशमुख साहेबांच्या या काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करत असताना बांधवांनो, या ठिकाणी या चौकाने अनेक सामाजिक लढ्याला चालना देण्याचं काम केलेलं आहे. या चौकाने अनेक दलित नेतृत्वाला मोठं करण्याचं काम केलेलं आहे. ते आमच्यासाठी आदरणीय आहेत. मग ते आठवले साहेब असतील, आदरणीय प्रकाशजी आंबेडकर साहेब असतील, रासू गवई सर असतील, कवाडे सर असतील, आंबेडकरी चळवळीतला प्रत्येक कार्यकर्त्याला आम्ही नतमस्तक होतो. नामांतराच्या चळवळीला अनेक लोकांनी या भागातून चालना दिली आणि ती चालना देत असताना साहेब, हे अत्यंत दलित वस्ती जी माणसं खेड्यामध्ये राहत होती, बाबासाहेबांनी सांगितलं की खेडे सोडा, ही शहराकडे माणसं आली आणि या दलित वस्त्या बसत असताना त्याला काँग्रेस पक्षानं हात देण्याचं काम केलेलं आहे. मग या भागाचा टेन्सिंग भाग टेन्सिंग ग्राउंड असेल, या भागाचा विलासनगर असेल, या भागातला इंदिरानगरचा भाग असेल, या भागातला संजय नगरचा भाग असेल, या शासकीय जमिनीवरती वसवण्याचं काम काँग्रेस पक्षाने केलं. आणि या ठिकाणी आपण म्हणतो बघतोय, ही झाली राष्ट्रीय भूमिका या संविधानाला वाचवण्याची, परंतु परंतु ही निवडणूक लातूर शहरामध्ये होत असताना आपण गांभीर्याने घेण्याची गरज आहे. बांधवांनो, या ठिकाणी अनेक विरोधक म्हणतायत की काँग्रेस पक्षाने काय केलं. बांधवांनो, विरोधी पक्षाचं काम करण्याची दानत जर कुणामध्ये असेल तर ती या नेतृत्वामध्ये आहे. या ठिकाणी आपल्याला थोडक्यात सांगतो, वैशाली बुद्धविहाराचं जे बावन्न लक्ष रुपयाचं काम आहे त्याचं उद्घाटन कुणी केलं? तुम्ही आम्ही सगळे साक्षीदार आहोत. त्याचं उद्घाटन माननीय साहेबांनी केलं. या ठिकाणी बावन्न लक्ष रुपयाचं काम, कामाचं उद्घाटन आदरणीय पालकमंत्री असताना, वैद्यकीय शिक्षण मंत्री असताना साहेबांनी केलं. त्यानंतर लिंबुनी बुद्धविहार आहे, त्या लिंबुनी बुद्धविहाराला माझे वडील नगरसेवक असताना त्या ठिकाणी एक कोटी रुपये देण्याचं काम साहेबांनी केलं. आनंदनगराचं बुद्धविहार असेल, त्या आनंदनगर बुद्धविहाराचं काम कुणी केलं? ते काम साहेबांनी केलं. या ठिकाणी इंदिरानगरचं चैत्यभूमीच्या धर्तीवरती बांधलेलं मराठवाड्यातलं पहिलं बुद्धविहार, त्याला दिवंगत नेते आदरणीय विलासरावजी देशमुख साहेब तसेच अमित विलासरावजी देशमुख साहेबांनी दिलं. तसेच सिद्धार्थ सोसायटीतलं बुद्धविहार असेल, राजा सिद्धोधन बुद्धविहार बालाजीनगर असेल, तसेच प्रकाशनगरमधील बुद्धविहार असेल, संविधान चौकातील मळवटी रोडचं बुद्धविहार असेल, सुभेदार रामजीनगरचं बुद्धविहार असेल, नालंदा सोसायटी असेल, पानगाव येथील जे चैत्य स्मारक आहे, लाखो अनुयायी या ठिकाणी बाबासाहेबांना नतमस्तक होण्यासाठी जातात, त्या चैत्य स्मारकाला पंचवीस कोटी रुपये निधी देण्याचं काम माननीय साहेबांनी केलेलं आहे. म्हणून पार्कवरचा जो पहिला पुतळा आहे, महाराष्ट्रामध्ये हे पहिलं उदाहरण असेल साहेब की या पुतळ्याला बनवत असताना आंबेडकरी समूहातील अनेक ज्येष्ठ मंडळी मुंबईला, त्यावेळेसचे आपले मुख्यमंत्री विलासरावजी देशमुख साहेबांनी समाजातील सर्व ज्येष्ठांना मुंबईला पाठवलं आणि महानगरपालिकेच्या सीईओला सोबत पाठवून चेकबुक देऊन पहिला महाराष्ट्रातला पुतळा असेल की तो समाजाच्या मना पसंतीवरती केला असेल. म्हणून हे काम करत असताना कुठेतरी या निवडणुकीची प्रचाराची पातळी पातळी घासलेली आहे. काही संस्कारहीन माणसं बेछूट बोलतायत. आपण बघताय की पूर्व भागाची कशी दुर्दशा करण्याचं काम या भागातून झालेलं आहे. म्हणून आपल्याला सुरक्षित लातूर कुणाच्या हातामध्ये आहे, संरक्षित लातूर कुणाच्या हातामध्ये आहे ते आपण ओळखायचे. येणाऱ्या पिढीला आपण काय देणार आहोत? लातूर शहराचा जो इतिहास आहे, लातूर शहराचा जो सामाजिक इतिहास आहे तो सामाजिक सलोख्याचा आहे. आणि हे सामाजिक सलोखा जर या लातूर जिल्ह्यामध्ये कुणी ठेवला असेल तर त्याचं बीज या मातीमध्ये माननीय विलासरावजी देशमुख साहेबांनी रोवलेलं आहे. आणि त्यानंतर त्या वृक्षाला पाणी घालण्याचं काम, त्याला मोठं करण्याचं काम माननीय अमित विलासरावजी देशमुख साहेब करतायत. म्हणून आपल्याला काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून या भागाचा विकास जर करायचा असेल तर या नेतृत्वाला आपल्याला विधानसभेमध्ये पाठवावं लागेल. आणि या भागातल्या विकासासाठी आपण बघू शकता की ही गुणवत्तेची भूमी आहे, या भूमीमध्ये लातूर पॅटर्न आहे, म्हणून गुणवत्तेच्या आधारावरती आपल्याला निवडावं लागेल. आपण बघू शकता की इतकं मोठं राजकीय सामर्थ्य असताना पण अमित भैया या ठिकाणी कुण्या पद्धतीने हात जोडून मत मागतायत, पण विरोधक या ठिकाणी अत्यंत शिवराळ भाषेमध्ये अत्यंत खालचा दर्जा, आपण त्यांचा दर्जा कधीही गाठू शकत नाही. म्हणून येणाऱ्या काळामध्ये आपल्याला या महाराष्ट्राच्या उज्ज्वल भवित्या भवितव्यासाठी आणि फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्रामध्ये विचार जर प्रस्थापित करायचा असेल तर या भागातून आपल्याला माननीय अमित विलासरावजी देशमुख साहेबांना निवडून द्यावं लागेल. आणि महाराष्ट्राचं हे क्षितिज आपल्याला जर काबीज करायचं असेल तर या नेतृत्वाशिवाय पर्याय नाही. या नेतृत्वाला मोठं करण्यासाठी या भागामधला जो दलित आहे, मुस्लिम आहे, आदिवासी आहे, ओबीसी आहे, या सर्व घटकांना विनम्र विनम्र मी या ठिकाणी पणानं विनंती करतो की या नेतृत्वाला आपण ताकद द्या आणि येणाऱ्या तेवीस तेवीस तारखेला विजय तर आपला निश्चित आहे, परंतु अमित भैयाला असं निवडून द्यायचंय की समोरच्या विरोधकांचं डिपॉझिट जप्त व्हायला पाहिजे. म्हणून एवढं या ठिकाणी कळकळीचं निवेदन करतो. आणि आपण जाणताय साहेब, आमची कुठलीच मागणी नाही, आमची एकच मागणी आहे की या पूर्व भागाला पुन्हा एकदा गतवैभव आपल्याला प्राप्त करण्यासाठी या भागाला अत्यंत या भागामधल्या कष्टकरी माणसानं हे नगर वसवलेले आहेत, परंतु अत्यंत या ठिकाणी दयनीय अवस्था करण्याचं काम केलेलं आहे. या ठिकाणी तरुण पिढीला वाम मार्गाला लावून कुठंतरी दलबदलू लोक प्रत्येक पाच वर्षाला आपले पक्ष बदलतात, आपली वैचारिक भूमिका बदलतात आणि कुठंतरी या भारतीय जनता पक्षाकडून सुपारी घेऊन काही लोक या ठिकाणी थांबलेले आहेत. त्यामुळं त्या अशा धर्मद्रोही लोकांना, या ठिकाणच्या समाजद्रोही लोकांना दूर करा आणि येणाऱ्या वीस तारखेला काँग्रेसचं पंजाचं जे बटन आहे त्या बटनला दाबून प्रचंड अशा मताने माननीय अमित विलासरावजी देशमुख साहेबांना विजयी करा एवढं आवाहन करतो. मी जागा घेतो आणि सगळ्यांना जाता जाता क्रांतिकारी जय भीम करतो.